नमस्कार मित्रांनो, आज एक छोटीशी सुंदर गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. इंग्लंडच्या राजरस्त्यावरून महाराणी व्हिक्टोरिया आपल्या बग्गीत ऐटीत चालली होती. तिच्या पुढे आणि मागे तिचे अंगरक्षक चालले होते आणि त्याच रस्त्यानं एक गरीब माणूस आपल्या मुलीची शवपेटी खांद्यावर घेऊन चालला होता. त्याच्याबरोबर एक त्याची धाकटी मुलगी आणि त्याची बायको होती. अत्यंत गरिबीतले त्याचे जीवन होते. त्याच्या दुःखात कोणीच येऊन सामील होणारे नव्हते. कुणालाही त्याच्या वेदना समजणाऱ्या नव्हत्या. जो तो आपापल्या तालात वागत होता. प्रेतयात्रेत कोणीही सामील होत नव्हते. त्यामुळे त्या अभागी शवाला दफनभूमीमध्ये पोहोचवायला त्या माणसाची पत्नी, त्याची एक छोटी मुलगी आणि तो असे तिघेच चालले होते. राणीच्या बग्गीचा सारथी त्या तिघांना बाजूला होण्यासाठी जोराने भोंगा वाजवत होता, पण ते बाजूला होऊ शकत नव्हते, कारण ते तिघेही दुःखी अवस्थेत रस्त्याने चालले होते. राणीला त्यांची दया आली. कोणालाही त्यांचं दुःखाचं सहभागी व्हायला सवड नाही आहे हे पाहून तिला खूप वाईट वाटले. ती सारथ्यावर चिडली. त्याला हुकूम सोडला, हे बघ, भोंगा वाजवू नकोस, त्या तिघांच्या मागे मागे मुकाट्यानं चल. त्यांच्याबरोबर दफनभूमीत जायला कोणालाही वेळ नाहीये, पण मला मात्र माझ्या प्रजेसाठी, रयतेसाठी, त्यांच्यासाठी दफनभूमीत गेलं पाहिजे. तिघांच्या बरोबर महाराणी दफनभूमीत गेली. तिनं तिघांच्या बरोबर दुःख व्यक्त केलं, तिघांच्या बरोबर प्रार्थना म्हटली आणि त्यांना थोडीशी धनाची मदत देऊन ती तिथून नमस्कार करून निघून गेली. मित्रांनो, या कथेतून आपल्याला बोध एवढाच मिळू शकतो की ज्यावेळी माणसाला माणसाची गरज असते त्यावेळी ती माणसाने माणुसकीतून करावी. पैशाच्या आणि धनाच्या श्रीमंतीपेक्षा माणुसकीची श्रीमंती फार मोठी असते, हे प्रत्येक व्यक्तीला समजले पाहिजे. या बोधकथेतून महाराणीनं सुद्धा माणुसकीचे एक ज्वलंत उदाहरण जगापुढं मांडलं आहे आणि त्या संदर्भात सुद्धा मला आणखीन थोडं काही बोलायचं आहे. महाराणीची गोष्ट आपण ऐकली, त्यानंतरचा पुढचा भाग आपण ऐकूया. फार वर्षापूर्वी भारतात पितृसत्ताक पद्धती होती, तर इंग्लंडमध्ये मातृसत्ताक पद्धती होती. इंग्लंडची महाराणी व्हिक्टोरिया आपल्या सामान्य जनतेसाठी काय करत होती, आपला बहुमोल वेळ कसा देत होती, हे आपण या बोधकथेतून ऐकले आणि पाहिले सुद्धा आहे. आणि सध्याचे आपल्याकडे असणारे वंशावळीनं सरकारी मेहमान बनून झालेले राजे कशा पद्धतीनं वागतात हे आपण पाहतो आहोत. त्यांच्या वारसदाराविषयी बोलण्याचा अधिकार आपणाला नाही आहे. छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजीराजे अशोक सम्राट, राणा प्रताप, शाहू महाराज किंवा असे त्यांच्यासारखे तत्सम अनेक राजे होऊन गेले. त्यांचे वंशज हे उपभोग शून्य होते. सध्या राजकारणाचे गजकर्ण कसं झालं आहे हे दररोज खाजवून खाजवून आपण पाहतोय. तरीसुद्धा एवढंच वाटतं की गोरगरीब जनतेसाठी त्यांनी काहीतरी करावं. पदभार स्वीकारण्याआधी संविधानानं सांगितल्या पद्धतीने किंवा अन्य कोणी सांगितल्या पद्धतीने साऱ्या देशाला कळावं म्हणून त्याचा व्हिडिओ शूटिंग करून शपथा घेतात. शब्द आणि शब्द आमच्या कानावर पडतात. त्या प्रत्येक शब्दाच्या अर्थानुसार प्रामाणिकपणे किती जगतात याचाही विचार करण्याची वेळ शेवटी आली आहे. शेवटी मला एवढेच म्हणाने आवश्यक वाटते की राजकारणात जो खेळखंडोबा चालला आहे त्याच्यावर भाष्य करणे माझी लायकी नाही आहे. पण कधीतरी असे वाटते की जर परमेश्वरानं भारतात ईडी लावायचं ठरवलं आणि जर एक नियम लावला की प्रत्येकाच्या घामाचं आणि श्रमाचं एवढंच टिकून राहील आणि भ्रष्टाचारानं बिनकष्टाचं कमवलेलं मात्र सारं नष्ट होईल, तर मला सांगा या भारतातील संपूर्ण नगरीतील, संपूर्ण शहरातील उंच उंच असणाऱ्या इमारती किती भुईसपाट होतील? 70 ते 80% भ्रष्टाचार चाललेला आहे. 20-30%च माणसं श्रमाचं आणि घामाचं खात आहेत. तर 20% 30% जर ते राहायचं म्हटलं ना, तर या भ्रष्टाचारानं कमवलेल्या लोकांना परत उघडं नागडं होऊन या झोपडपट्टीतल्या लोकांच्या समोर किंवा गावोगावी शेतीत काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या समोर खाण्यासाठी हात पसरावे लागतील. एवढंच मला सांगावंसं वाटतं. माझ्या या छोट्याशा व्हिडिओनं किंवा माझ्या छोट्याशा विचारानं फारसा मोठा बदल होणार नाही आहे, पण कुठेतरी अंतःकरणात लपलेलं, दडलेलं, साचलेलं कुठंतरी बाहेर काढावं म्हणूनच हे मला सांगावंसं वाटतं. या पलीकडं मला काहीही म्हणायचं नाही आहे. धन्यवाद.